सर्वांना सर्वप्रथम दंडवत प्रणाम. मी धनश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गोविंद प्रभू अर्थात गुंडम राऊळ यांचा जन्म काटसूर येथे झाला. हे महानुभाव संप्रदायातील पंचकृष्णापैकी चौथे परमेश्वर अवतार होते. त्यांनी दवडण्याचा अवतार स्वीकार केला होता. ते काण्वशालीय ब्राह्मण होते. महानुभाव संप्रदायातील पंचकृष्ण संकल्पनेत त्यांची गणना केली जाते. त्यांचे वास्तव्य अमरावतीजवळील रिद्धपूर येथे होते. त्यांनी दवडण्याचा अवतार स्वीकार केला होता. तत्कालीन सर्व रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, जाती, भेदभाव दूर करीत स्त्री पुरुष समानता, स्वातंत्र्य, समता, बंधुता इत्यादींचा कृतीतून संदेश दिला. लहानपणीच आई वडील वारल्याने गोविंद प्रभू यांचा सांभाळ त्यांच्या मावशीने केला. त्यानंतर वेद अध्ययन करण्यासाठी रिद्धपूर येथे आले होते. बालपणी श्री गोविंद प्रभूंनी अचाट बुद्धी स्वीकार केली होती. अनेकांना जो अभ्यास एक महिन्यात येत होता तो श्री प्रभूंना एका दिवसातच येत होता. ज्याप्रमाणे लीळाच्या माध्यमातून लीळाचरित्र हे चक्रधर स्वामींचे चरित्र प्रकटले आहे, त्याचप्रमाणे लीळाच्या माध्यमातूनच श्री प्रभूचे चरित्रही अवतरले आहे. या ग्रंथाचे नाव आहे रिद्धपूर लीळा किंवा आपण श्री गोविंद प्रभू लीळा सुद्धा म्हणू शकतो. या ग्रंथात त्यांच्याविषयीच्या अनेक लीळा, राऊळ वेडे, राऊळ पिसे असा उल्लेख आला आहे. सांप्रदायिक मान्यतेनुसार त्यांच्यामध्ये दैवी शक्ती होती. त्यांच्याविषयीचे जे प्रसंग या चरित्र ग्रंथात वर्णिले आहे त्यांच्यामधून त्यांच्या महात्म्याच्या खुणा जाणवल्याशिवाय राहत नाहीत. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजहितासाठी व समाजाच्या कल्याणासाठी व्यतीत केले. परोपकार हा त्यांचा स्थायी भाव होता. रिद्धपूर लीळेतील दोन तृतीयांशाहून अधिक लीळातून गोविंद प्रभूंची परोपकारी कृती प्रगटते. त्यांच्या कार्यातून समाजाच्या सर्व घटनातील लोकांच्या कल्याणाची कामनाच दिसून येते. स्त्री आणि शूद्र यांच्याही समाजातील अन्य घटनाप्रमाणेच भक्ती व उपासना करून आपला उद्धार करून घेण्याचा अधिकार आहे, हे यांनी आपल्या कार्यातून समाजाला पटवून दिले. त्यांच्या स्त्री शिष्यांना श्री प्रभू राऊळमाय राऊळबाप असे वाटे. या लीळामध्ये त्यांच्या कार्याविषयी अनेक प्रसंग वर्णिले आहेत. उदाहरणार्थ, एका गावावर हल्ला होतो तेव्हा ते दोन्ही सैन्यामध्ये उभे राहून दोन्ही गावात समेट घडवितात. मातंगा विनवणी स्वीकारून यासारख्या लीळेत ते स्पृशास्पृश भेद कसा पाळत नाहीत याचे वर्णन केले आहे. या गावाच्या विहिरीवर अन्यवर्णीय दलितांना पाणी भरू देत नाहीत. आम्ही पाणीयेवीन मरत असू अशी काकूकळती ते लोक करतात. तेव्हा गोविंदप्रभू यांच्यासाठी विहीर खणायला लावतात. यादवकालीन समाजातील अन्यायमूलक रूढीवर प्रहार करून ते सर्व समाजघटकात समभाव व संवाद निर्माण करतात. केशव नायकासारख्या यादवकालीन उच्च अधिकाऱ्यांच्या प्रभेचे उदकपान करणारे गोविंदप्रभू मातंग प्रभेचे उदकपानही आवडीने करतात. उपासन्याघरी खाद्य आरोगणा करतात. तसेच सामान्य स्त्रियांचे अन्न खाताना ते संकोचत नाहीत. मातंगाच्या घरचे अन्न अन्नही ते आवडीने खातात. शिंपी काय, माळी काय, गवळीणी काय आणि तेलिनी काय, समाजाच्या सर्व थरातील व्यक्ती यांना एकसारख्याच समान वाटतात. यांच्या प्र बरोबर राहणे, वागणे, हसणे, बोलणे, खाणे, पिणे यांच्याविषयी त्यांना कोणताच विधिनिषेध वाटत नाही. श्री गोविंद प्रभूंनी परिभ्रमण, प्रचार किंवा संचार काहीच केला न करता ज्या अमरावती जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला त्या जिल्ह्यातील खेड्यापाड्यातच पदयात्रा करून त्यांनी आपल्या आयुष्याची सव्वाशे वर्ष व्यतीत केली. त्यांचा लोकसंपर्क आणि लोकसंग्रह मात्र खरोखरच लोक विलक्षणच होता. द्वारावतीसारख्या पुरातन पवित्र क्षेत्रातील आपल्या गुरूंचा जीवनक्रम त्यांनी प्रत्यक्ष अनुभवलेला होताच. श्री चक्रपाणी प्रभूंच्या अलौकिक अशा कार्याचा अर्थात मुळी जनसेवा हीच खरीखुरी देवसेवा आहे या जाणीवेने समाजात शत शतकानुशतके साचलेली विषमता, दैन्य, लाचारीची ही जी घाणा साचली आहे ती नष्ट करून त्यांना निर्मळ आणि सात्विक करण्याचा आदेश सूप खराट्याचा प्रसाद देऊन श्री गुरूंनी आपल्याला दिला असे जणू श्री प्रभूंना वाटले. अमरावती जिल्ह्यात खेडोपाडी पायी फिरून आणि घरोघरी जाऊन अडल्या पडल्या गरिबांच्या लहान सहान सुद्धा गरजा कळकळीने भागवण्याचे सेवाव्रत श्री गोविंद प्रभू बाबांनी घेतले. समाजातील सगळ्या भेदाभेदीच्या आणि शिष्टाचारांच्या पलीकडे ते गेले. वाटेल त्यांच्या घरात जाणारा, ती जिथे मिळेल तिथे अन्न गोडीने खाणारा आणि दिवसभर लोकांच्या गरजा भागवीत गावोगावी फिरणारा असा तो हा स्वच्छंदी सत्पुरुष. श्री गोविंद प्रभू अवतार दिन झाल्यानंतर नेक्स्ट डे मॉर्निंगला आम्हाला जायचं होतं अमरावतीला. तेच आम्ही इथे सकाळी जायला निघालो होतो आणि कशासाठी चाललो आहे हे तुम्हाला पुढे कळेलच.
वाटेमध्ये निघायच्या आधी गाडी जरा चेक करून घेतली, म्हणजेच हवा, डिझेल वगैरे टाकून घेतलं. आणि ऑब्व्हियसली असं सगळेच लोक करत असेलच. फायनली आम्ही अमरावतीमध्ये आलो आहे आणि इथूनच होलसेल मार्केटला सुरू सुरुवात होते. हे मार्केट कपड्यासाठी खूप फेमस आहे. वेगवेगळ्या लाईनमध्ये वेगवेगळे शॉप आहेत, खूप सारे दुकान आहेत आणि एका दिवसामध्ये एवढ्या सगळ्या दुकानामध्ये जाणं पॉसिबल होत नाही. आपण शॉपिंग करून थकून जाऊ, पण दुकान काही संपणार नाही इथले. त्याचबरोबर फायनली बिझीलँडमध्ये एंट्री केली. शॉपिंग करून करून थकल्यानंतर इथला फेमस गिलावडा नक्कीच ट्राय करा, खूप छान लागतो खायला. लग्नाची खरेदी किंवा मोठ्या प्रमाणात खरेदी करायची असेल ना, तर इथे येऊन खरेदी केली तर जास्त सोयीचं पडतं. आणि मेन म्हणजे इथले सेल्समॅन खूप छान आहेत. कंटाळा न करता दुकानामध्ये आहे तेवढ्या व्हेरायटीज दाखवण्याचा प्रयत्न ते लोक करत असतात. इथे आम्ही साड्या बघत होतो आणि कशासाठी हे तुम्हाला पुढे नक्कीच कळेल. एवढ्या प्रकारच्या साड्या होत्या ना की खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या आणि एक साडी घेऊन मन काही भरत नव्हतं, त्यामुळे दुसरी तिसरी साडी आम्ही इथे बघत होतो. ऑलमोस्ट साड्यांची खरेदी ही आटोपलेली होती. आम्ही बाराला इथे आलो होतो आणि वाजले होते सहा. बारा ते सहा वाजेपर्यंत आम्ही फक्त आणि फक्त साड्याच बघत होतो आणि फायनली मनासारख्या साड्या मिळाल्या. बायांचं कसं असतं ना, मनासारख्या साड्या मिळाल्या ना मनाला खूप शांती मिळते आणि तसंच आमच्यासोबतही झालेलं होतं. भरपूर अशी खरेदी झाल्यानंतर बिलिंगसाठी आम्ही खाली आलो आणि बघतो तर इथे सुद्धा गर्दी होती. ऑफ सीझनमध्येच एवढी गर्दी आहे तर सीझन असताना किती गर्दी होत असेल. रात्रीचे सात आठ वाजलेले होते तरीही शॉपिंग अजून बाकीच होती. त्याआधी थोडंफार काहीतरी खाऊन घेतलं आणि शॉपिंग कंटिन्यू केली, पण ते काही पूर्ण झाली नाही आणि विचार केला की आपण परत येऊया, कारण भरपूर अशी खरेदी करायची बाकीच होती. आणि वेळ हा भरपूर झालेला होता, त्यामुळे लगेच घरी जाण्यासाठी निघालो आणि भरपूर वेळ झाल्यामुळे भूकसुद्धा खूप लागलेली होती. त्यामुळे वाटेमध्ये काठियावाड या हॉटेलमध्ये जेवण करून घेतलं आणि परत आपल्या दिशेने निघालो. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.